शहादा शहरातील नव्या पोस्ट गल्लीत अवैधरित्या गांजा साठा व विक्री करणाऱ्या पोलिसांनी कारवाई करत पंचवीस हजार रुपये किमतीचा अडीच किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणी सुनील प्रताप चौधरी या संशयितास अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरात अवैध धंदे बंद असतानाही नव्या पोस्ट गल्लीत एका घरात मानवी शरीरास अपायकारक ठरणारे गांजा साठा व विक्री होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार दिनांक नऊ जानेवारी रोजी रात्री सात वाजता पोलिसांनी सापळा लावत सुनील प्रताप चौधरी या संशयिताच्या घरातून पंचवीस हजार रुपये किमतीचा अडीच किलो ओला व कोरडा गांजा जप्त केला. पोलीस कॉन्स्टेबल दिनकर चव्हाण यांच्या फिर्यादीवरून गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम आठ क वीस ब दोन या कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. संशयितास अटक करण्यात आली आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करीत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. दरम्यान स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने पाच सहा महिन्यांपूर्वी सुनील चौधरी यास राहत्या घरी गांजा साठा व विक्री करताना पकडलं होतं. त्यावेळेसही त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. असं असतानाही सदर संशयित त्या कारवाईनंतरही गांजाची विक्री करत असल्याच्या चर्चा त्या वसाहतीतून होत होत्या. या त्याला पोलिसांच्या कारवाईनं या चर्चांना पुष्टी मिळाली आहे. सदर आरोपीस न्यायालयात हजर केलं असता न्यायालय.